मध्ये प्रवेश केला की अक्षरशः ती मुलगी वेशीतून चपला काढायची. तिला गावामध्ये चपला घालून एंट्री नव्हती, एवढी मर्यादा होती पूर्वीच्या काळामध्ये. आता किचनमध्ये चपला आहे, आता जेवताना चपला आहे, आता सगळ्या मर्यादा संपल्या, सगळ्या मर्यादा संपल्या. पण पूर्वीच्या काळामध्ये स्त्री शीलवान होती, सुंदर होती, सगळ्या मर्यादा होत्या. आणि म्हणून पूर्वीच्या काळामध्ये सासरवा सुद्धा सहन करावा लागायचा. जनाबाई म्हणतात देवा माझी सासू मरू दे ताई. जनाबाईंचं जर लग्नच झालेलं नव्हतं तर जनाबाईला सासू आली कुठून? जनाबाईचं जर लग्नच झालेलं नव्हतं तर जनाबाईला सासू आली कुठून? मग ही सासू कोणती, ही सासू कोणती? माई बापांनो, शास्त्र असं सांगतं की ज्या ठिकाणी वाचार्थ जमत नसेल त्या ठिकाणी लक्षार्थ लावावा लागतो. ज्या ठिकाणी वरचेवर शब्दाचा अर्थ कळत नसेल त्या ठिकाणी शब्दाचा आपल्याला गहन वेगळा अर्थ घ्यावा लागतो. जिथं वाचार्थ जमत नाही तिथं लक्षार्थ लावावा, पण जिथं लावायचं तिथंच लावावा. काही काही लोक कुठेही लावतात. एका कीर्तनामध्ये एक जणांना ऐकलं की तुकोबाराय म्हणायचे आम्हाला सर्प सुद्धा नारायणासारखे, आम्हाला विंचू सुद्धा नारायणासारखे. तुका म्हणे सर्प विंचू नारायण, आम्हाला सर्पही नारायणासारखे, विंचूही नारायणासारखे. तुकोबारायांच्या तुकोबारायांनी असं प्रमाणे सांगितलं. त्याने कीर्तनामध्ये ऐकलं, ते घरी गेलं. घरी गेल्यानंतर ते होतं पण कसं होतं, ते चारच्या पुढं वाघ होणार होतं. वाघ बरेच असतात ना, चारच्या पुढं वाघ होणार आहे. तुमच्या गावात आहे का? हा, चारच्या पुढं वाघ होणार होतं. ते घरी गेलं. घरी गेल्यानंतर संध्याकाळ झाली, ते बाजारला गेलं. बाजारवरून असे फुल टाकून आलं. टाकून आल्यानंतर घरी बसलं. घरामध्ये शेंग्या शेंगाच्या पोत्याची थप्पी लावलेली होती. त्या थप्पीच्या कोपऱ्यामध्ये एक विंचू निघाला. विंचू तो बायकोला म्हणला, अगं अगं बाहेर रे बाहेर रे, अगं बघ आज आपल्या घरी केवढा आनंदाचा दिवस, आपल्या घरी नारायण निघाले. म्हणले नारायण, आपल्या घरी नारायणानं दर्शन दिलं, नारायण निघाले. आता हिला माहित होते हे पिऊन येले, याच्या काय नादी लागावं, हे टाकून आलेलं आहे. ती म्हणे अहो ते नारायण नाही, ते विंचू येऊ म्हटले. विंचू तो म्हणला अजिबात नाही, मी रात्री संजीवनी ताईच्या कीर्तनात ऐकलं की सर्प सुद्धा नारायणासारखे, विंचू सुद्धा नारायणासारखे, आपल्या घरात नारायण निघाले. हळदी कुंकू आण म्हणले, मला नारायणाची पूजा करायची. ती म्हणे तुमच्या पाया पडते पण नारायणाची पूजा करू नका. जर तुम्ही नारायणाची पूजा केली तर नारायण तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार, नारायणाचा आशीर्वाद तुम्हाला भेटल. अहो पूजा करू नका. नाही नाही म्हणले, हळदी कुंकू आण. आता तिलाही प्रश्न पडला, काय करावं, पिलेलाही नादी तरी कसं लागावं, सगळ्यांच्या नादी लागाव पण पिणाऱ्यांच्या नादी लागाव नाही. हे पिणारे सुद्धा आपण म्हणतो महाराज वेडे, पण ते वेडे नाही, ते अतिशहाणे असतात. पितात पण त्यांना सगळं कळतं. ते एवढे अतिशहाणे असतात. हे कसं दारुड दारू पिऊन घराच्या बाहेर गेलं, रात्री बारा वाजता दारू पिऊन आलं. बायकोला म्हणे दरवाजा उघड. ती म्हणे उघडणार नाही. हा म्हणे दरवाजा उघड. ती म्हणे उघडणार नाही. दरवाजा उघड. ती म्हणे उघडणार नाही. अकरा वर्ष झाले लग्नाला, तुम्ही दररोज घरातून गेले की दारू पिऊन येतात, लेकरांना पुस्तक नाही, लेकरांना वह्या नाही, शाळेची फी नाही, अहो घरात अन्नधान्य नाही, अंगावर दाग दागिना नाही, का घरामध्ये चांगले भांडे नाही, अहो काय अवस्था करून ठेवली या प्रपंच.
माई बापांनो, कीर्तन ऐकत असाल आणि दारू पित असाल, व्यसन करत असाल, हात जोडून विनंती करते, मी तुमच्या बहिणीसारखी आहे, तुमच्या लेकीसारखी आहे. जीवनामध्ये सगळं करा पण दारू पिऊन आयुष्य वायाला घालू नका. अरे तुम्ही दिवसातून शंभर दोनशे रुपयाची दारू पिता, विचार करा तुम्ही महिन्याला किती खर्च करतात. विचार करा तुम्ही प्रपंचाला वर्षाला किती खर्च करतात दारूसाठी. अरे तो पैसा तुम्ही प्रपंचातून काढतात, तुमच्या लेकरांच्या गरजा पूर्ण होत नाही. तुमची पत्नी अहो खूप दारिद्र्यात जीवन जगते, तुम्ही दारू पिऊन येता, तिला मारता. बिचारी महान पतिव्रता असते तरी सुद्धा प्रपंच करते, तरी सुद्धा प्रपंच चालवते. पण लक्षात घ्या, तुम्ही जर दारू पित असाल, दारू पिणाऱ्या माणसाच्या प्रपंचाची कधी उन्नती होत नाही. ज्यांनी दररोज दररोज दारू पिली त्यांनी चांगला बंगला विकला, आणि ज्यांनी दारू विकली त्यांनी चांगले बंगले घेतले. म्हणून लक्षात ठेवा, आपण आपल्या जीवनामध्ये काय करायचं, कधी दारू पिऊ नका. व्यसन करायचंय ना, हरिपाठाचं व्यसन करा. व्यसन करायचं ना, कीर्तन ऐकायचं व्यसन करा. व्यसन करायचं ना, देवाच्या नामचिंतनाचं व्यसन करा. व्यसन करायचं ना, चांगल्या कार्याचं व्यसन करा. गोरगरिबाला मदत करायचं व्यसन करा. हे व्यसन तुम्हाला असा आशीर्वाद देईल, तो इथे तर काम येईलच, पण मेल्यानंतर सुद्धा मोक्ष पदाला प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. हे असं व्यसन आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ती म्हणली, अहो घरामध्ये काही वस्तू नाही, अकरा वर्ष झाले तुम्ही दारू पितात, प्रपंचाची काही प्रगती नाही. मी आज खरंच दरवाजा उघडणार नाही, मी आज खूप कंटाळले, मी खरंच दरवाजा उघडणार नाही. तुम्ही रात्रभर थंडीचं बाहेर कुडकुडत राहा, मी दरवाजा उघडणार नाही. तो म्हणे दरवाजा उघड. ती म्हणे मी उघडणार नाही. तो म्हणला जर तू दरवाजा उघडला नाही तर आडा आड होता दारामध्ये, या आडामध्ये उडी टाकून मी जीव देईल. ती म्हणे खुशाल द्या, माझी काहीच हरकत नाही. कंटाळून गेली होती. खुशाल द्या, माझी काहीच हरकत नाही. तिला माहित होतं हे दररोज हेच म्हणतं, जीव द्यायचं म्हणतं पण जीव देत, याचे दररोजचे वाक्य ठरलेले, तिला पाठ झालेले होते. ती म्हणे खुशाल द्या. हे इतकं हुशार होतं, इतकं हुशार होतं. कुठलं होतं या गावाचं नाव काय? चंदन झिऱ्याचं. कुठलं होतं हे हुशार? चंदन झिऱ्याचं दारुड होतं. चंदन झिऱ्याचं दारुड इतकं हुशार, त्यानं काय केलं, त्या आडाच्या जवळ कपडे धुवायचा दगड होता, मोठा दगड होता. त्यानं जसा तो दगड घेतला तो आडात टाकला. धापकन आवाज झाला, धापकन आवाज झाला. तिला वाटलं यानं आडात उडी, दररोज म्हणायचा टाकेन टाकेन, पण टाकली नाही, पण आज मात्र नक्की टाकली. ती घाबरली. आता सौभाग्य आहे, पती आहे, सौभाग्याचं लेण आहे, कुंकू आहे, काय करावं. बाहेर आली, घाबरली, आरडाओरड करायला लागली. मावशी, काका, अहो दरवाजा उघडा, माझ्या नवऱ्यानं आडामध्ये उडी टाकली. अहो दरवाजा उघडा, यमुनाबाई, गंगूबाई, अहो दरवाजा उघडा, माझ्या नवऱ्यानं आडामध्ये उडी टाकली. हे काय आडच जायला होतं का?
ये तिथं अंधारात कोपऱ्यात लपून बसेल होता. ती जशी बायांना आवाज द्यायला गेली, शेजाऱ्या पाजाऱ्यांना आवाज द्यायला गेली, ये तिथून अंधारातून कोपऱ्यातून निघून घरात घुसला. बरं घुसलं तर घुसलं, यानं मधून कडी लावून घेतली. आणि जेव्हा तिला कडीचा आवाज आला, तिला वाटलं येणं उडी टाकलेली, हे तर घरात गेलं. घरात गेलं तर गेलं, येणं कडी लावून घेतली. ती रिटर्न आली आणि रिटर्न आल्यानंतर म्हणते, अहो दरवाजा उघडा. तो म्हणे उघडणार नाही. ती म्हणे दरवाजा उघडा. तो म्हणे उघडणार नाही. ती म्हणे मी तुमच्या पाया पडते, दरवाजा उघडा. तो म्हणे मी तुला सुद्धा असंच म्हणत होतो, तू उघडला का? तू नाही उघडला, मी पण नाही उघडणार. ती म्हणे दरवाजा उघडा. तो म्हणे उघडणार नाही. ती म्हणे मी शेजारच्या आजूबाजूच्या लोकांना, गल्लीतल्या लोकांना जमा करल, गावातल्या लोकांना जमा करल आणि त्यांना सांगल, बघा हे रात्री बारा वाजता मला घराच्या बाहेर ठेवतात, दरवाजा उघडत नाही. तो म्हणे खुशाल बोलव, खुशाल जमा कर. हुशार होतं ते कुठलं चंदन जिऱ्याच. तो म्हणे खुशाल बोलव. गावचे आजूबाजूचे लोक जमा झाले का त्यांना मी प्रश्न विचारेल का ही एवढ्या रात्री बारा वाजता कुठं गेली होती? घराची कडी लावून ही रात्री बारा वाजता कुठं गेली होती? ही दारुड्याची अक्कल आहे महाराज, ही दारुड्याची अक्कल आहे. मग सगळ्यांच्या नादी लागायचं, त्यांच्या नादी लागायचं नाही. तसं हा म्हणला अगं खरंच नारायण आहे. ती म्हणे अहो नारायण नाही, हे विंचू आहे. नाही नाही म्हणले नारायण तो हळदी कुंकू आण. आता ऐकायला गेलं तर ऐकायला गेलं नाही महाराज. मग तिनं हळदी कुंकू दिला, यानं नारायणाच्या नांगीवर टाकला आणि नारायणाची पूजा केली. नारायणाची पूजा केली, जशी पूजा केली तसा नारायणाने याला
विंचवाची नांगी तुका म्हणे सर्वांगी, तुका म्हणे सर्वांगी, तुका म्हणे सर्वांगी.
याला जेव्हा विंचवाची पूजा केली, विंचवाने याला आशीर्वाद दिला, विंचू याला चावला. विंचू चावला, अंगाची आग व्हायला लागली, हाताची आग व्हायला लागली, अंगाची दाह व्हायला लागली. मग म्हटलं अगं मला खरंच विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. मग येणं तिनं याला दवाखान्यात नेला. दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरनी गोळ्या औषध दिले, इंजेक्शन दिले आणि एक टूप दिली डॉक्टरने, टूप. आणि काय सांगितलं, ही टूप घ्या आणि ज्या ठिकाणी तुम्हाला विंचू चावला असेल त्या ठिकाणी जाऊन ही टूप लावा. आता याची अजून पूर्ण उतरलेलीच नव्हती. यानं डॉक्टर कडून ती टूप घेतली, घरी आलं. बायको म्हणे कुठं चावला होता ग विंचू? बायको म्हणे ते शेंगाच्या कोप कोपऱ्याला, शेंगाच्या पोत्याच्या कोपऱ्याला. ये गेलं, ती टूप काढली, टूप हातामध्ये घेतली आणि त्या शेंगाच्या कोपऱ्याला ती टूप लावली. आता डॉक्टरने शेंगाच्या कोपऱ्याला लावली होती की याच्या हाताच्या हाताला लावायला लावली होती?
हाताला, पण येणं लावली त्या शेंगाच्या पोत्याच्या कोपऱ्याला. जिथं वाचार्थ जमत नसेल तिथं लक्षार्थ वापरावा लागतो. एकाची म्हातारी आजारी पडली, डॉक्टरकडे नेलं. डॉक्टर म्हणे म्हातारीला औषध जरा जास्त पाण्यात दे, औषध जरा कडक आहे. त्यांनी धरली दोघांनी म्हातारी नेली ना नदीत, डायरेक्ट एवढ्या पाण्यात म्हातारी डुबायला लागली. मग डॉक्टरला फोन केला, डॉक्टर आता म्हातारी पार डुबायला लागली, आता एवढ्या पाण्यात औषध दिलं तर चालेल का? डॉक्टर म्हणे कुठून जन्माला आले, अहो एवढ्या पाण्यात नाही, औषधात जास्त पाणी टाका. म्हणजे जिथं वाचार्थ जमत नसेल तिथं लक्षार्थ वापरावा लागतो. जनाबाई महाराज सांगतात, देवा माझी सासू मरू दे, पण कोणती सासू मरू दे माई बापांना, आपल्या जीवनामध्ये आपल्या प्रत्येकाला कुणाचं लग्न झालेलं असो किंवा नसो, जीवनामध्ये प्रत्येकाला सासू आहे. त्या सासूचं नाव आहे माया. त्या सासूचं नाव काय आहे? माया. त्या सासूचं नाव आहे कल्पना. या दोन सासू आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाला आहे. ही मायारूपी सासू तर एवढी अवघड आहे काय सांगावं. ही मायारूपी सासू आपल्याला परमार्थ करू देत नाही. ही मायारूपी सासू आपल्याला संतांची संगती करू देत नाही. ही मायारूपी सासू आपल्याला दिंडीत जाऊ देत नाही. ही मायारूपी सासू आपल्याला दान धर्म करू देत नाही. ही मायारूपी सासू आपल्याला मंदिराला वर्गणी देऊ देत नाही. ही मायारूपी सासू आपल्याला सप्ताहाला वर्गणी देऊ देत नाही. ही मायारूपी सासू आपल्याला चांगल्या कार्यासाठी खर्च करू देत नाही. ही मायारूपी सासू आपल्याला प्रपंचापासून बाजूला होऊ देत नाही. ही मायारूपी सासू एवढी कठीण आहे. म्हणून संतांनी सांगितलं तुम्ही दुसरे तिसरे काही करू नका, पण तुम्हाला करायचं असेल तर काय करा, हे माया जाळ कसं तुटेल, हे माया जाळ कसं संपेल याचा विचार करा. हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटईल. काय करा, नको नको म्हणा गुंतो माया जाळी, आणि काळ आला जवळी ग्रासावया. संतांनी सांगितलं की या मायेच्या नादी तुम्ही लागू नका. मी आणि माझं, मी आणि माझं जे दिसतंय ते सगळं माझं, घर माझं, दार माझं, बंगला माझं, गाडी माझी, इस्टेट माझी, प्रॉपर्टी माझी, हे माझं, ते माझं, ते माझं, जमीन माझी, जुम-, जुमला माझा, नोकरी माझी, दिसतंय ते सगळं माझं, हे शरीर माझं, पण आपलं काय सांगा ना माई बापांनो. शास्त्रकार वर्णन करतात, धनानि भूमौ पशवच्च गोष्ठे भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहाचितायांबर लोकमार्गे कर्मानुगो गच्छती जीवैका. शास्त्रकार सांगतात, अरे तुमचं काय धन आहे ते बँकेत राहणार आहे, बंगला आहे तो जागेवर राहणार आहे, बायको आहे ती द्वारापर्यंत येणार आहे, जन आहे ते स्मशानापर्यंत येणार आहे, हा पुत्र पौत्र आहे स्मशानापर्यंत येणार आहे, समाज स्मशानापर्यंत येणार आहे, गाडी शेडमध्ये राहणार आहे, मग सोबत काय येणार आहे? समाज स्मशानापर्यंत येणार आहे. सोबत काय येणार आहे? तर सोबत काय येणार आहे? कर्मानुगो गच्छती जीव एकहा. सोबत येणारे फक्त चांगलं केलेलं कर्म, चांगलं केलेलं कार्य. म्हणून या मायेतून जरा बाहेर पडा आणि परमार्थाच्या वाटेला लागा. या परमार्थाच्या वाटेला जर तुम्ही लागला नाही तर हा काळ तुम्हाला कधी गिळून भस्म करेल सांगता येत नाही. म्हणून काळापासून जर सुटका करायची असेल तर त्यासाठी या मायारूपी सासूला अगोदर मारणं गरजेचं आहे. जनाबाई महाराज सांगते, माझी मायारूपी सासू मरू दे. विठ्ठल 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 विठ्ठल. या मायेनं खूप जणांना नाडलंय, या मायेनं खूप जणांना आपल्या जाळामध्ये फसवलंय. ही माया इतकी अवघड आहे. एक बाई पंढरपूरला निघाली आणि पंढरपूरला निघाल्याच्या नंतर वेशी जवळ आली आणि वेशी जवळ आल्याच्या नंतर कधीच जात नव्हती, कधीच जात नव्हती. सुनबाई म्हटली, आत्या अहो जा ना पंढरपूरला, अहो जा, मी घरचं सगळं आवरून गेला, आत्या जा. म्हणून सुनानं आग्रह केला, म्हणून ही पंढरपूरला निघाली. पंढरपूरला निघाली, वेशी जवळ आली आणि वेशी जवळ आल्याच्या नंतर त्या वारकऱ्यांना म्हणे, तुम्ही वेशी जवळ हनुमानजी महाराजांचा अभंग म्हणा, तोपर्यंत मी घरून एक चक्कर टाकून येते. माया बर का, कोणती सासू? माया. तुम्ही हनुमानजी महाराजांचा अभंग म्हणा, तोपर्यंत मी घरून एक चक्कर टाकून येते. घरी चक्कर टाकायला गेली, सुनाला म्हणते, सुनबाई मी पंढरपूरला चालले, पण माझ्या हाताचं दही तूप लोणी मला आल्याशिवाय विकायचं, माझ्या हातांचा गौऱ्याचा करुडे माझ्याशिवाय फोडायचा. मग ती सून म्हणे, आत्या तुम्ही काळजीच करू नका आत्या, मी तुमच्या दही दूध तूप लोण्यालाही हात लावणार नाही आणि या गौऱ्या तुम्ही तुम्हाला जाळायला ठेवले, या सुखरूप ठेवेल, काळजी करू नका. संत महात्मे वर्णन करतात, आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा, आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा. आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा, आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा, आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा, आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा.
पंढरपुरा येशीपासून आली घरा, आवा चालली पंढरपुरा येशीपासून आली घरा.
ही मायारूपी सासू आपल्या जीवनातली गेल्याशिवाय आपल्याला मोक्षपदाची प्राप्ती होणार नाही, आपला उद्धार होणार नाही, आपण सत्कार्याला सन्मार्गाला लागणार नाही. कारण प्रपंचातली ही माया एवढी खोटी. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरधार, हरिविण संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, दुःख बांधवडी आहे या संसार सुखाचा विचार नाही कोठे. म्हणून या प्रपंचातल्या मायेच्या नादी लागून आपल्या जिंदगीची बर्बादी करू नका.
तर निर्गुण निराकार किंवा सगळ्यांचा उद्धार करणारा तो परमात्मा, त्या परमात्म्याच्या पाठीमागे लागा, तो परमात्मा आपला उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. कुणी मायारूपी सासू आपल्या जीवनातली मारायची, मायारूपी सासू आपल्या जीवनातली मेली का त्या सासऱ्याचा सुद्धा घरातला आधार तुटेल, आधार संपेल. सासऱ्याचा आधार संपला की तो सासरा सुद्धा मरेल. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा.
सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा.
सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा.
सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा, सासू मेल्यावरी तुटेला आसरा.
सासू मेल्यावरी तुटेल आसरा, सासू मेल्यावरी तुटेल आसरा.
सासू मेल्यावरी तुटेल आसरा, सासू मेल्यावरी तुटेल आसरा, सासू मेल्यावरी तुटेल आसरा, सासू मेल्यावरी तुटेल आसरा.
सासू मेल्यावरी तुटेल आसरा, मरू दे सासरा खंडेराया, मरू दे सासरा खंडेराया.
सासू मेल्यावरी तुटेल आसरा, मरू दे सासरा खंडेराया, मरू दे सासरा खंडेराया.
एकदा जर का घरातली सासू गेली, सासू घरातली गेली का सासऱ्याचा आसरा तुटेल आणि सासरा सुद्धा मरेल. सासरा मरेल, पण कोणता सासरा मरेल? तर आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला सासरा आहे, प्रत्येकाला सासरा आहे. तो सासरा कोणता? तर प्रत्येकाच्या जीवनातला अहंकार म्हणजे प्रत्येकाचा सासरा आहे. हा अहंकार एवढा वाईट आहे माई बापांनो, हा अहंकार सुद्धा आपल्याला परमतत्वापर्यंत कधीच पोहोचू देत नाही. नामदेव महाराजांना अहंकार झाला तो सुद्धा देवाला सहन झाला नाही आणि म्हणून मुक्ताईने नामदेव महाराजांचा अहंकार उतरविला. अखंड दयाला देवाचा शेजार, अनकारे अहंकार गेला नाही. अहंकार देवाला सहन होत नाही. माणसाला थोडस काही प्राप्त झालं का अहंकार, थोडस माणसाजवळ पैसा आला अहंकार, थोडस माणसाजवळ सत्ता आली अहंकार, थोडस एखादं पद आलं अहंकार, थोडाशी एखादी थोडीशी एखादी कला आली अहंकार, थोडस चांगलं गायला यायला लागलं माझ्यासारखं गायक मी, थोडस चांगलं वाजवता यायला लागलं माझ्यासारखं वादक मी, थोडस चांगलं बोलता यायला लागलं माझ्यासारखं कीर्तनकार मी, थोडस चांगलं काही यायला लागलं की माझ्यासारखा विद्वान मी. हा अहंकार एवढा वाईट आहे ना माई बापांनो, हा अहंकार एवढा वाईट आहे काय सांगावं. माणसाने कितीही कमावलं तरी माणसाला सोबत काहीच न्यायचं नाही. मग विचार करा, एका माणसाने दोन कोटीचा बंगला बांधला, दोन कोटीच्या बंगलामध्ये अठ्ठावीस लाखाचं बाथरूम बांधलं, सगळा बंगला मला दाखवला आणि सगळा बंगला दाखवल्याच्या नंतर म्हटले ताई चला बाथरूम बघायला. म्हटलं दादा आता सगळं पाहिलं, किचन पाहिलं, हॉल पाहिला, बाकीच्या बेडरूम पाहिल्या, डिझाईन पाहिली, फर्निचर पाहिलं, सगळं पाहिलं, आता बाथरूम मध्ये काय बघायचं? अहो ताई अठ्ठावीस लाखाचं बाथरूम आहे. म्हटलं दादा अठ्ठावीस लाखाचं बाथरूम बांधलं, मनातल्या मनात म्हणलं अठ्ठावीस लाखाचं बाथरूम बांधलं, त्या चौदा चौदा लाखाच्या गरीबाचे दोन बंगले झाले असते. अठ्ठावीस लाखाच्या बाथरूम मध्ये असं नेमकं काहीतरी काय केलो, भला मोठा स्विमिंग पूल. ताई ही जी स्टाईल आहे ना दिल्लीवरून आणली, ही जी अमकं आहे ना कलकत्त्यावरून आणलं, हे इकडनं आणलं, ते मुंबईवरून आणलं. म्हटलं क्या बात आहे दादा, अठ्ठावीस लाखाचं बाथरूम बांधलाय दादा, पण मनातल्या मनात म्हणलं, दादा अठ्ठावीस लाखाचं बाथरूम बांधलंय दादा, पण शेवटची आंघोळ अंगणात, शेवटची आंघोळ अंगणात. आणि किती लाखाचं बाथरूम आहे शेवटच्या आंघोळीला? हा, तुमच्याकडे किती लाखाचं बाथरूम आहे? Open space. आणि पाणी तापवायला कोणतं गिझर आहे शेवटी? हा, शेवटी कोणतं गिझर आहे पाणी तापवायला?
गौऱ्या गौऱ्या.
तीन दगडाची चूल, गौऱ्या. हा, अरे अठ्ठावीस लाखाचं बाथरूम बांधलं तर शेवटची आंघोळ अंगणात आहे. मग अठ्ठावीस लाखाचं बाथरूम बांधलं जर शेवटची आंघोळ अंगणात आहे तर गर्व कशाचा करायचा, अहंकार कशाचा करायचा? अरे गरीब असला तरी शेवटची आंघोळ अंगणात आणि श्रीमंत असला तरी शेवटची आंघोळ देव येतो. सगळ्यांच्या नादी लागायचं पण देवाच्या नादी लागायचं नाही. सगळ्यांसाठी देवानं नियम सारखाच ठेवलाय. मग गर्व कशाचा करता? नम्र झाला भूता तेने कोंडिली अनंता. अरे जो नम्र झाला, जो वाकला, ज्याने नम्रता अंगामध्ये मानली, त्याने सर्व संपादन केलं, त्याच्यासारखा श्रेष्ठ कोणी नाही. ज्या झाडाला फळं जास्त असतात ते झाड असं वाकलेलं असतं, ज्या झाडाला फळं कमी असतात ते असं ताट उभं राहतं. म्हणून माणसाने नम्र झालं पाहिजे, माणसाने वाकलं पाहिजे. नम्रता माणसाच्या जीवनातला अत्यंत महत्वाचा गुण आहे. अहंकार कुठल्याच गोष्टीचा करू नका. अरे संपूर्ण जगाचा जगत जेता होता राजा सिकंदर, जगत जेता, पण जगत जेता असून सुद्धा मरताना काही सोबत नेलं न. बोले के कुछ साथ जो मुल्कों के वाली थे, और सिकंदर जब गया दुनिया से दोनों हाथ खाली थे. दोन्ही हातामध्ये काही आलं नाही. आपली दहा आणि वीस एकराची जमीन कुठे जाणार आहे? म्हणून विचार करा, अहंकार करायचा नाही, पण माणसाचा स्वभाव आहे अहंकार, आणि स्वभाव जात नाही. संत महात्मे वर्णन करतात, आधी होती दासी पटराने केले पिसी, तिचे हिंदणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंदणे राहीना मूळ स्वभाव जाईना. आधी होता बाग्या, आधी होता बाग्या, दैवयोग झाला बाग्या, दैवयोग झाला बाग्या, त्यात येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्यात येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना. त्यात येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना, त्यात येळकोट राहीना मूळ स्वभाव जाईना.
त्याने एकवट राहिला,
अहंकार हा प्रत्येक माणसाचा स्वभाव आहे. माणसाचा अहंकार जागा होतो, पण ज्याने अहंकार मारला ना, अहंकार संपला की समजायचं देव झाला. म्हणून आपल्या जीवनातला अहंकार दूर करा. अहंकार रूपी शस्त्र आपल्या जीवनातला मेला पाहिजे. जनाबाई महाराज सांगता, देवा माझ्या जीवनामध्ये मला अहंकार सुद्धा होऊ देऊ नको, माझ्या जीवनातला अहंकार रूपी सासरा सुद्धा मरू दे आणि अजून माझ्या जीवनातली नणंद मरू दे. पण कोणती नणंद मरू दे याचा आपण विचार करू. तत्पूर्वी सर्वांना माहिती आहे, ज्या ठिकाणी कीर्तन आहे, नाहं वसामी वैकुंठ योगिनार्दैरो मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारदा. ज्या ठिकाणी कीर्तन आहे तेथे पांडुरंग परमात्म्याचं आगमन आहे. म्हणून सर्वांचं कर्तव्य आहे की पांडुरंग परमात्म्याचं दोन मिनिटं सर्वांनी नामचिंतन करावं. सगळ्यांनी, महिला वर्ग, पुरुष वर्ग, अलीकडे बसलेले, पलीकडे बसलेले, सगळ्यांनी ताटवरती हात करा. अगदी ताटवरती हात करा, ताटवरती हात करा सगळ्यांनी. महिला मंडळी, पुरुष मंडळी, अलीकडे बसलेले, पलीकडे.